तालुक्यातील श्री विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदा एक्को या विद्यालयाचा इयत्ता 12वीचा निकाल 98% इतका लागला असून यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला. गुणानुक्रमे कुमारी वनिता ज्ञानेश्वर तळेकर हिने 79.67% मिळून प्रथम क्रमांक मिळवला, तर द्वितीय क्रमांक कुमारी अनुराधा राजेश ढाकणे हिने 79% मिळाले आहेत. तर तृतीय क्रमांक कुमारी पूनम सुनील राऊत हिने 78.67% मिळून तृतीय क्रमांक मिळवला आहे. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष नानासाहेब ढाकणे, विद्यालयाचे प्राचार्य SN Jagtap, तसेच GT Padul, GB Bongane, AU Waghmare, Shrimati SN Mutkule, PS Gangane व पालक उपस्थित होते. खोलेश्वर शिक्षण संस्थेचे पदाधिकारी तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थी व विद्यार्थिनीचे कौतुक केले आहे. धन्यवाद.